चेंढरे येथील हॉटेल ओयो शान येथील कुंटणखान्यावर रायगड पोलिसांची कारवाई, पती पत्नी सहित तीन वारांगडा यांना घेण्यात आले ताब्यात. रायगड जिल्ह्यातील अलिबाग शहरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या चेंढरे ग्रामपंचायत हद्दीतील ओयो शान येथील कुंटणखान्यावर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या सूचनेनुसार अलिबाग पोलीस उपविभागीय विनीत चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली अलिबाग पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व बांगलादेशी पथक यांनी संयुक्त कारवाई करीत पती पत्नी सहित इतर तीन व वारांगणा यांना ताब्यात घेतले आहे. चेंढरे येथील हॉटेल ओयो शान येथील कुंटणखाना सुरू असल्याची फिर्याद अलिबाग पोलीस ठाण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक अनिल वसंतपुरी गोसावी यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत अलिबाग पोलीस विभागाकडून मिळालेली माहिती अशी की काही दिवसांपूर्वी अलिबाग पोलीस ठाणे येथे चेंढरे ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या ओयो शान येथे शैलेश प्रभाकर तांडेल व त्याची पत्नी शलाका शैलेश तांडेल यांच्या देखरेखखाली कुंटणखाना सुरू असून हॉटेलमध्ये येणारे ग्राहक यांना वेश्या व्यवसायासाठी मुली पुरवून लैंगिक अत्याचार करीत असल्याची महत्त्वपूर्ण माहिती प्राप्त झाली होती. मिळालेली माहिती अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी पोलीस उपअधीक्षक विनीत चौधरी यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना माहिती दिली. दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी रात्री 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास अलिबाग पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व बांगलादेशी पथक यांनी एकत्रित येत त्यांनी हॉटेलमध्ये प्रवेश केले असता पहिल्या माळ्यावरील रिसेप्शन काउंटर या ठिकाणी मुख्य आरोपी शैलेश प्रभाकर तांडेल व त्याची पत्नी शलाका शैलेश तांडेल, दोघेही राहणार हॉटेल शान ओयो लॉजिंग, HP petrol पंपाच्या मागे, चेंढरे, तालुका अलिबाग, रायगड, महाराष्ट्र, भारत यांना ताब्यात घेऊन त्यानंतर उपस्थित पंचासमक्ष हॉटेलची पाहणी केली असता तीन मुली या वेश्या व्यवसाय करीत असताना मिळून आल्या आहेत. तसेच त्यांच्याकडून 20,500 रुपये रोख व 10,000 रुपये किमतीचा ओप्पो कंपनीचा मोबाईल जप्त केलाय. सदरची कारवाई ही अलिबाग पोलीस उपविभागीय विनीत चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली अलिबाग पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी कर्मचारी तसेच बांगलादेशी पथक मधील कर्मचारी यांनी केली आहे. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात 206/2024 भारतीय न्याय संहिता 2023चे 143 3(5) स्त्रिया व मुली अनैतिक व्यापार प्रतिबंध 3, 4, 5 नुसार कारवाई केली असून अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक शिंदे या करीत आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.